कुंडली नमस्कार.
Ramakrishna Hari Abhang Jyoti YouTube channel Ahmednagar Vikas Darwade या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आपण.
Ramakrishna.
थोड्याच वेळात माऊलीचा अश्व या ठिकाणी धावणार आहे आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट व्यवस्था आपण पाहत आहात. समोर सगळे भक्तगण वरती पुलावरती आणि तिकडे वाहन व्यवस्था सुद्धा व्यवस्थित चाललेली आहे. असा हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी होतो आहे आणि सुंदर असं महाराष्ट्र पोलीस प्रशासन सुद्धा एकदम छान छान साथ देऊन भक्तांना आनंदित करते आहे. गडबड नका करू, नामस्मरण करा असा मोलाचा संदेश देत आहेत. नित्य जे गायन करीती त्यावरी माझी अति प्रीती, त्यांच्या घरी या खंडितासे अवधारा, असं संतांचं वचन आहे. गावे भावे गावे गीत शुद्ध करोनी आचित्त, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाऊ. आणि आपल्या माऊली आता आपणा समोर एक सुंदर असा अभंग की गवळण म्हणणार.
भारुड म्हणू का गवळण म्हणू का अभंग म्हणू?
एवढ्या वेळ तुम्ही आठवून ठेवायचं.
नाही, तुम्हाला कोणचं पाहिजे? कोणचं? कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो, पहिल्या वर्षी पेरली मका, पहिल्या वर्षी पेरली मका, मारते मी संत रूपी सगळ्यांना हाका, मारते संत जनाला मी हाका. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो, दुसऱ्या वर्षी पेरले गहू, दुसऱ्या वर्षी पेरले गहू, साधू संत घातले जेऊ, साधू संत घातले जेऊ. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो, तिसऱ्या वर्षी पेरल्या तुरी, तिसऱ्या वर्षी पेरल्या तुरी, ते ते संत करतात न्यारी, ते संत करतात न्यारी. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो, पाचव्या वर्षी पेरली साळ, पाचव्या वर्षी पेरली साळ, संत वाजू लागले टाळ, संत वाजू लागले टाळ, कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो, एका जनार्दनी समरस झाले, संताचरणी दर्शन मी ठाईले. एका जनार्दनी समरस झाले, संताचरणी चरणासी मी लागले. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. कारभारी वेगळं निघायचं, दोघाला किती व लागायचं. हो. वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महात्मा.
महाराज की जय. संत ज्ञानेश्वर महाराज की. गजर करा तरच बनायला चान्स देईन. सगळ्यांना चान्स देणार. तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सगळ्यांना संधी मिळेल, सगळ्यांना संधी मिळेल. पोलीस काका उठला का रागवतात, नाही तर मग बंद करू आम्ही. सगळ्यांना आता चान्स मिळेल, <clears throat> सगळ्यांना, सगळ्यांना, सर्वांना, सर्वांना संधी मिळेल. सगळ्यांना संधी द्यायची ना आपल्याला. या ठिकाणी गवळण सादर केलेली आहे, अभंग, भारूड, भक्तिगीत सर्व सादर केलेलं आहे. आता या ठिकाणी पुढचं गीत सादर करणार.